घोडेगाव तालुका आंबेगाव येथील तहसील कार्यालयात केस संदर्भात वकीलपत्र घेतलेल्या व्यक्तीची बाजू मांडत असताना प्रतिवादी असलेले जयसिंग भगवंत पाटील भेंडे, राहणार मंचर, तालुका आंबेगाव यांनी माझ्या कोटाची कॉलर धरून शिवीगाळ करत तू बाहेर भेट, तुझ्याकडे पाहून घेतो असे म्हणत जीवे ठार मारल्याची धमकी दिल्याची तक्रार ॲडव्होकेट अमोल पिराजी पोखरकर यांनी घोडेगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. ही घटना दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजल्याच्या सुमारास घडली असून याबाबत घोडेगाव पोलीस पुढील तपास करत आहे.
मी अमोल पोखरकर घोडेगाव या ठिकाणी वकिली व्यवसाय करतो. या व्यवसायाच्या निमित्त आज तहसील कार्यालय घोडेगाव या ठिकाणी रस्त्यांच्या नियमित सुनावण्या सुरू असताना पक्षकाराची बाजू मांडत असताना प्रतिवादीने मारहाण करण्याच्या इराद्याने हात उघडून कोट धरला, तसेच बाहेर भेट, तुला ठारच करतो अशी धमकी दिली. या ठिकाणी पक्षकारांनी वकील हा फक्त त्याच्या पक्षकाराची बाजू मांडत असतो, त्याचं त्या मिळकतीशी किंवा तुमच्या त्या प्रॉपर्टीशी कोणताही हितसंबंध नसतो, केवळ तो त्याच्या पक्षकाराची बाजू मांडत असतो. त्यामुळे वकिलांवरती अशा पद्धतीचे हल्ले करणं हे चुकीचं आहे. आम्ही सर्व वकील संघटनांनी सोमवारी तीन तारखेला या वकिलांवरती होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ लाक्षणिक असं कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. सोमवारी सर्व वकील संघटना ह्या वकिलांवरती होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ एक दिवसापासून कामकाजासाठी तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी कामकाजापासून अलिप्त राहणार आहोत. तरी यापुढे शासनाने लवकरात लवकर वकील सुरक्षा कायदा मंजूर करणं गरजेचं झालेलं आहे.